नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Ravi Shelke Shiksha Shree career counselling या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, या वर्षीच्या ॲग्रिकल्चर अँड रिलेटेड स्ट्रीमसाठीचे ॲडमिशन प्रोसेस सुरू झाले आहेत आणि त्यामध्ये अत्यंत महत्त्वाचे जे काही बदल्स आहेत ते आपण बदल हायलाईट करणार आहोत किंवा ते आपण बघणार आहोत. तर त्यामध्ये प्रामुख्याने जे काही बदल झालेले आहेत किंवा आपल्याला ज्या काही गोष्टीमध्ये काळजी करून आपल्याला ते बघायचे ते मी तुम्हाला या ठिकाणी हायलाईट करून सांगणार आहोत. तर यामध्ये प्रामुख्यानं तुम्ही पाहिलं असेल की महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं बुलेटिन आलं आहे किंवा सी ई टी सेलकडनं बुलेटिन आलेलं आहे किंवा माहिती पुस्तकं आलेली आहेत. तर या माहिती पुस्तिकेच्या अनुषंगाने जे काही महत्त्वाचे बदल आहेत ते फक्त आपण अगदी थोडक्यात पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि नंतरच फॉर्म भरण्यासाठी घ्या. तर तुम्ही जर बुलेटिन व्यवस्थित पाहिलं असेल तर कॉलेज कोड त्या ठिकाणी महत्त्वाचे असतात, ते कॉलेज कोड त्या ठिकाणी दिलेले आहेत. कॉलेज कोडनुसार आपण फॉर्म भरायचा असतो आणि ते वेगवेगळे कॉलेजेस कॉलेज कोड पाहूनच तुम्ही त्या ठिकाणी टाकायचे. दुसरी गोष्ट त्या ठिकाणी टाकली की फीसमध्ये कमी अधिक प्रमाणात हायलाईट केलं असेल, तुम्ही पाहिलं असेल कॉलेज कोडमध्ये फीसमध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये बदल होऊ शकतात. तर हे अत्यंत महत्त्वाचं आहे की तुम्ही बुलेटिनमध्ये दिलेली काय जी काय फीस असेल प्रायव्हेट कॉलेजेसची किंवा गव्हर्नमेंट कॉलेजेसची, तर एफ आर एनुसार फीस कमी जास्त होत असते, त्यामध्ये शंभर टक्के फीस कमी जास्त होईल, त्यानुसार तुम्ही त्याला स्टिकअप राहायचं आहे. त्यानंतर आपल्याला जे बारा पर्सेंटेज वाढून भेटतात ते वाढून भेटतात आपल्याला सात बाराचे. तर हा सात बारा कधीचा व्हॅलिड असावा, तर तो असावा चार एप्रिल दोन हजार पंचवीस नंतरचा सात बारा आपला असावा, म्हणजेच मागच्या तीन महिन्यानंतरचा. आणि डिजिटल सात बारा आपल्याकडे असेल तरी तो चालेल, त्यावरती U P N I D जो असतो त्यावरती सात बारा अपलोड केला जातो. ही तारीख तुम्ही लक्षात ठेवा, चार एप्रिल दोन हजार पंचवीस नंतरचा म्हणजे आत्ताचा रिसेंटचा सात बारा तुम्ही त्या ठिकाणी काढून घेऊ शकतात आणि तुम्ही त्या ठिकाणी स्कॅन करून अपलोड करू शकतात किंवा U P N I D टाकल्यानंतर सुद्धा तुम्हाला सात बारा त्या ठिकाणी मिळेल. दुसरी गोष्ट आहे की सर्व कागदपत्र जे आहेत ते तुमची पी डी एफ फॉर्मॅटमध्ये असावेत. म्हणजे काय, तर आपण डॉक्युमेंट अपलोड करत असताना जर जे पी जीमध्ये टाकत असाल तर ती डॉक्युमेंट्स तुमचे घेणार नाही, सर्व डॉक्युमेंट्स हे तुमचे पी डी एफ फॉर्मॅटमध्ये असावे. फक्त तुमचं फॉ फोटो आणि साईन हे फक्त जे पी जी किंवा जे पी जी फॉर्मॅटमध्ये असावे. आता त्यामध्ये काही विद्यार्थ्यांना प्रश्न पडतो, कॉलेज टाकत असताना आम्हाला I C R accreditation असलेले किंवा केंद्र सरकारची मान्यता असलेले महाविद्यालय मिळावे. तर सर्वच्या सर्व शासकीय महाविद्यालय जे मागच्या वर्षी नव्याने चालू झाले ती सोडून सर्वच्या सर्व शासकीय महाविद्यालय I C R accreditation म्हणजेच केंद्र सरकारची जी स्वायत्त संस्था आहे कृषी विभागाची, Indian Council of Agriculture Research, याच्यासाठी मार्क केलेले सर्व शासकीय महाविद्यालय त्यासाठी पात्र आहेत. आणि बारामती एकमेव खाजगी महाविद्यालय ज्याला I C आरची मान्यता मिळालेली आहे, म्हणजेच I C R मान्यतेचं ते एक महाविद्यालय तुम्ही तुमचा जर score ninety five percent आणि अबोव जर सी ई टीमध्ये असेल तर तुम्ही ते कॉलेज घेऊ शकतात. त्यानंतर दुसरा अत्यंत महत्त्वाचा एक बदल झाला आहे की ते म्हणजेच नॅक ॲक्रिडेशन. नॅक ॲक्रिडेशन मान्यता असलेले एक प्रायव्हेट कॉलेज महाराष्ट्रामध्ये नव्याने उदयास आलेले ते म्हणजेच के के वाघ, त्या कृषी महाविद्यालयाला, खाजगी कृषी महाविद्यालयाला नॅकचं ॲक्रेडिटेशन मिळाले, ती एक नव्यानं तुम्ही त्या ठिकाणी कॉलेजसुद्धा ॲड करू शकतात. त्यानंतर अत्यंत महत्त्वाचं बऱ्याचशा विद्यार्थ्यांना एक प्रश्न पडला की काही विद्यार्थ्यांचे समजा आईच्या नावाने किंवा वडिलांच्या नावाने शेती नसते तर ते काय करतात, ॲफिडेविट किंवा कोर्ट बॉन्ड आपण ज्याला म्हणतो, शपथपत्र किंवा ॲफिडेविट, त्या माध्यमातून त्या ठिकाणी शपथपत्र सादर करतात. परंतु यावर्षीचं बुलेटिन जर तुम्ही वाचलं असेल तर त्या ठिकाणी तुम्ही कोर्ट फी दहा रुपयाच्या कोर्ट फीवरती जे की कोर्ट स्टॅम्प ज्याला आपण म्हणतो कोर्ट स्टॅम्प, दहा रुपयाचा तुमचा कोर्ट स्टॅम्प असावा आणि कोऱ्या पेपरवरती तुम्ही शपथपत्र लिहून द्या. म्हणजे शपथपत्राचा वेगवेगळा नमुना त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो, ज्यामध्ये काय की तुम्ही सांगू शकतात की आमच्या वडिलांच्या नावाची ही जमीन जी आहे ती आमच्या आजोबाच्या नावावरती आहे आणि वडिलांचं नाव इतर अधिकारामध्ये असल्यामुळे हे शपथपत्र ग्राह्य धरण्यात यावं. तर दहा रुपयाचे कोर्ट स्टॅम्प तुम्ही लावून त्या ठिकाणी प्रोसिजर करू शकतात. हे सांगण्याचा उद्देश एक आहे की पाचशे रुपयाचा किंवा शंभर रुपयाचा बॉन्ड न घेता तुम्ही साध्या कोऱ्या पेपरवरती तुम्ही राईटअप करून किंवा लिहून किंवा टाईप करून दहा रुपयाचे फक्त कोर्ट स्टॅम्प त्याच्यावरती लावा आणि कुठल्याही प्रकारचा ॲफिडेविट करण्याची तुम्हाला आवश्यकता नाही. सरकारने अत्यंत सोपी आणि साधी प्रक्रिया आपल्यासाठी करून ठेवली, तिचा सुद्धा तुम्ही सर्वांनी लाभ घ्यायचा, ज्यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारे जास्तीची डॉक्युमेंट्स लावण्याची आवश्यकता नाही किंवा कोर्टात किंवा कोर्टाच्या बाहेर चकरा मारण्याची आवश्यकता नाही. साधे दहा रुपयाचे कोर्ट फी स्टॅम्प घेऊन यायचे, साधे पेपरवरती लेटर लिहायचं की ही पर्टिक्युलर व्यक्तीच्या नावे शेत जमीन आहे किंवा त्यांच्या इतर अधिकारामध्ये माझं नाव आहे किंवा माझ्या आईचं नाव आहे म्हणून हा सातबारा किंवा हे इतर अधिकारामध्ये ग्राह्य धरण्यात यावं. तिसरी गोष्ट आहे की जी काही महत्त्वाची कागदपत्र असतात आपली, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असेल, कास्ट सर्टिफिकेट असेल, व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असेल, आपण गोंधळून जातो की आता माझे डॉक्युमेंट्स आलेले नाही, मी काय करायचं आहे. तर मित्रांनो, चार ते सतरा जुलै दरम्यान तुम्ही ती डॉक्युमेंट सगळी आता जेवढे तुमच्याकडे रिसिप्ट असेल रिसिप्ट, तर त्या रिसिप्ट किंवा पावती तुम्ही अपलोड करून टाका, तुम्हाला ॲडमिशन मिळेल. ॲडमिशन मिळाल्यानंतर तुम्हाला काय करायचं की चौदा ते सतरा जुलै सॉरी चौदा ते सतरा ऑगस्ट या दरम्यान तुम्हाला त्या ठिकाणी ते अपलोड करायचे आहेत किंवा तुम्हाला ॲडमिशन पिरियडमध्ये सुद्धा तुम्हाला ते महाविद्यालयाला हार्ड कॉपीमध्ये तुम्ही सबमिट करू शकतात. तर हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे की तुमच्याकडे जे काही डॉक्युमेंट्स मिळाले नसतील, मग ते caste, non creamy layer, validity असू देत किंवा अजून कुठले शेतकरी असल्यास प्रमाणपत्र असू देत, तर तुम्ही त्याची पावती अपलोड करा किंवा रिसिप्ट अपलोड करा आणि चार ते चौदा ते सतरा ऑगस्ट दरम्यान तुम्ही त्या ठिकाणी ऑनलाईन पोर्टलवरती अपलोड करू शकतात, ते शंभर टक्के ग्राह्य धरल्या जाईल. आता ई डब्ल्यू एस आणि शेतकरी असल्यास प्रमाणपत्राचं एक व्हॅलिड प्रोफॉर्मा त्या ठिकाणी बुलेटिनमध्ये दिला आहे, तशाच प्रकारचं ई डब्ल्यू एस आणि तुमचं शेतकरी असल्याचं प्रमाणपत्र त्या ठिकाणी तुम्ही काढून घ्याल. आता त्यानंतर अत्यंत महत्त्वाचं असतं की N C C, N S S आणि स्पोर्ट्स सर्टिफिकेट हे बऱ्याचशा विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या माध्यमातून मिळालेलं असतं, परंतु जे काही गॅजेटेड ऑफिसर्स आहेत, आता स्पोर्ट्स सर्टिफिकेट असेल तर ते डिस्ट्रिक्ट स्पोर्ट्स डिस्चार्ज ऑफिसर जे असतात त्यांच्याकडून मिळालेलं पाहिजेत. त्यानंतर जर माझे माजी सैनिकाचं असेल तर ते डिस्ट्रिक्ट जे काही मिलिटरी ऑफिसेस आहेत त्यांच्याकडून तुम्हाला ते मिळालेलं पाहिजेत. त्यानंतर तुमच्याकडे जर फ्रीडम फायटरचं जर असेल तर ते पंतप्रधान किंवा मुख्यमंत्री यांच्या सहीचं सर्टिफिकेट असावं. तर हे अत्यंत महत्त्वाचे अपडेट्स आपल्याला या ठिकाणी सांगतोय आणि मागच्या वर्षीपासून जे काही शासकीय महाविद्यालय त्या ठिकाणी ॲड झाले त्यांचेसुद्धा तुम्ही सांकेतिक कोड क्रमांक त्या ठिकाणी टाकू शकतात. याबरोबरीने हे जे महत्त्वाचे बदल मी तुम्हाला सांगितलेत की बॉन्ड कुठलाही करण्याची आवश्यकता नाही, साध्या पेपरवरती तुम्ही दहा रुपयाचे स्टॅम्प पेपर कोर्ट फी स्टॅम्प लावून तुम्ही त्या ठिकाणी अपलोड करू शकतात. आणि कुठलंही कागदपत्र जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही जे अपलोड केलं असेल तर त्याची पावती तुम्ही त्या ठिकाणी लावू शकतात आणि तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये त्या रिझर्वेशनचा फायदासुद्धा तुम्हाला होतो. तर अशाच पद्धतीनं महत्त्वाची माहिती आणि अपडेट्स आपल्या Shiksha Shree career counselling या यूट्यूबवरती तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या दिलेल्या हेल्पलाईन नंबरवरती तुम्ही कधीही काउन्सिलिंगसाठी जॉईन करू शकतात आणि नक्कीच मदत घेऊ शकतात. तर तुर्तास थांबतो, धन्यवाद.